महाराष्ट्रातील वीस जिल्ह्यामध्ये भयंकर ढगफुटी आज होणार आहे. तर या वीस जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. तर तर या वीस जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस व गारपीट व चक्रीवादळ येणार आहे. तर आज बारा मे पासून या जिल्ह्यात वीस जिल्ह्यांमध्ये वीस तारखेपर्यंत जे की चक्रीवादळ व भयंकर ढगफुटी होणार आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये रायगड, रत्नागिरी, नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. तर अशा जिल्ह्यांमध्ये वादळी पावसासह गारपिटीचा सुद्धा इशारा इथं देण्यात आलेला आहे. तर हवामानाबद्दल सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला.